किचन मध्ये नमस्ते आजची रेसिपी आहे मिरचीची भाजी तर तुम्ही गुंडाल मिरचीची भाजी तर आम्हाला पण येते पण नक्की माझ्या पजत नाही तुम्ही बघा एकदा ट्राय करा तर इथे मिरची आहे अडीचशे ग्राम स्वच्छ धुतलेल्या दोन ते तीन पाण्याने आता आपण इथे आहे ना कट करायचे इथे आहे ना मिरच्या मोठ्या आहेत तर मी आहे ना तीन पीस काढणार आहे त्यांचे आणि हे आहे ना मिरच्याचं ते डेट ठेवलं तरी पण चालेल पण मधी बरं कट करून घ्यायची मिरची आणि या फोपटी कलर ज्या आहेत या तिखट नसतात आणि याची भाजी आहे ना चवीला खूप छान होते आणि तुम्ही नवे असलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि नेहमीच कमेंट करा आणि इथे मिरचीला आहे ना एक कट मारायचा म्हणजे त्याच्या आतून आहे ना मसाला जाणार मीठ जाणार आणि टेस्ट आहे ना एक नंबर येतो तर इथे आहे ना कट केलेल्या आहेत मिरच्या बघा पूर्णपणे मिरच्यानं कट केलेली आहे इथे एक चमचा तेल घेतलेला आहे त्याच्यात झिरं टाकायचं जिरं छान असं पाहिजे इथे आपण हिंग टाकायचं शिबूरवर हळदी पावडर टाकायची आणि इथे आपण आहे ना आता मिरच्या टाकून घ्यायच्या आणि या मिरच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आपण तेलावरच परतून घ्यायचं एक दहा मिनिट आहे ना बंद करायचं आणि गॅस स्लो करायचं ते स्लो गॅसवर ठेवलेली आहे आणि दहा मिनिट झालेली आहे बघा मिरची छान अशी घालायची आहे तर इथे चवीनुसार मीठ टाकायचं इथे मिरची बघा पूर्णपणे झालेली आहे तर आपण काय करायचं इथे शेंगदाण्याचा फूट टाकायचा आणि टेस्ट खूप छान येतो आणि तिखट पण नाही लागत आणि आता ना श्रावण पण चाललंय तर काय श्रावणमध्ये काय लोकांना जिरं नाही चालत त्यांनी जिरं नका टाकू आणि भाज्या खाऊन खाऊन पण कंटाळा येतो त्याच्यामुळं ही नक्की की माझ्या पद्धत बनवा खूप छान टेस्टी होते भाजी आणि एक दहा मिनटात होते जास्त वेळ पण नाही लागत आणि सुकी भाजी होते बघा भाताबरोबर भाकरी बरोबर एक नंबर लागते टेस्टी नेहमीच कमेंट करा इथे बघा वरून आहे ना लिंबू पिलायचा मग तेच तर इथे बघा पूर्णपणे भाजी झालेली आहे मिरची भाजी इथे झालेली आहे लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि ने नेहमीच खातरा धन्यवाद